आणि वळतोय पुढच्या बातमीकडे. अमरावतीतून बातमी आहे. अमरावती जिल्हा रुग्णालयाचा गलथान कारभार समोर आलाय. त्याचबरोबर नातेवाईकांनाच स्ट्रे-, स्ट्रेचर घेऊन रुग्णाला आत आणावं लागलेलं आहे. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयाचा गलथान कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय. रुग्णाच्या नातेवाईकांना हातात सलाईन धरून रुग्णाला रुग्णालयात नेलंय. नातेवाईकांना स्ट्रेचरवर आणून रुग्णाला आत न्यावं लागलेलं आहे. माणसाला चीड आणणारी ही घटना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात ही घटना घडलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, अमरावती जिल्हा रुग्णालयाचा गलथान कारभार समोर आलेला आहे. पुण्याचं प्रकरण हे ताजं असताना आता अमरावतीत सुद्धा अशाच प्रकारे घटना घडताना दिसते, कारण रुग्णालयाचा हा गलथान कारभार समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
निश्चितच जर बघितलं तर अमरावती जिल्ह्यातील हे एकमेव सामान्य रुग्णालय आहे जे गोरगरीब गोरगरीब लोकांच्या दृष्टीने योग्य म्हटलं जातं. म्हटलं मात्र जर बघितलं तर पुन्हा एकदा या सामान्य रुग्णालयाचा गलथान कारभार जो पुन्हा चव्हाट्यावर आला. यापूर्वी सुद्धा अनेक अशा बातम्या पुढे आल्या होत्या ज्यामध्ये रुग्णांची गैरसोय या रुग्णालयामध्ये होते. मात्र आता जर बघितलं तर रुग्णाच्या नातेवाईकांना रुग्णाला अशा परिस्थितीमध्ये घेऊन जावं लागत की त्या हाता एका हातात सलाईन आणि दुसऱ्या हातात रुग्णाला पकडून त्या ठिकाणी न्यावं लागलं न्यावं लागलं. या रुग्णालयामध्ये स्ट्रेचर असून सुद्धा इथले कर्मचारी या रुग्णालयामधून बाहेर काढत नाही, पेशंटला त्या स्ट्रेचरवर घेऊन जात नाही. कारण जर बघितलं तर खरोखर सर्वसामान्य माणसाला आणि प्रत्येक माणसाला चीड येईल अशी ही घटना आहे.
जी
कारण सर्वसामान्य या दृष्टीने हे रुग्णालय जे आहे ते एकमेव आहे. गोरगरिबांनी जावं कुठं उपचारासाठी, त्यांच्याकडे पैसे नसतात. अशा परिस्थितीमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय असताना अशा प्रकारचा गलथान कारभार या ठिकाणी आहे तर रुग्णांनी नेमकं कुणाकडे बघावं हा एक प्रश्न या ठिकाणी उद्भवतो.
ठीक
जर बघितलं तर आत्ताची ही ताजी घटना आहे. सामान्य रुग्णाचा गल गलथान कारभार जो पुढे आहे, रुग्णाला अक्षरशः त्याच्या एका हातामध्ये सलाईन घेऊन आणि त्याला पकडून या रुग्णालयामध्ये न्यावं लागत आहे.
ठीक
डॉक्टर देखील याकडे कुठल्या प्रकारचे ॲक्शन घेताना अद्याप दिसत नाही. इथले जे कर्मचारी आहेत पूर्णपणे या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, निष्काळजीपणा या कर्मचाऱ्यांचा आहे.
ठीक ठीक ठीक
यामुळे सर्वसामान्यांनी सर्वसामान्यांचा प्रश्न उद्भवतो की आता आम्ही उपचारासाठी नेमकं जावं कुठं.
ठीक ठीक धन्यवाद सुरेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.